इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
फोटो व्हायरल करण्याची धमकी देत एका महिलेवर दुष्कर्म करण्यात आल्याची घटना सोलापुरात घडली आहे. समाज माध्यमांवर फोटो प्रसारित करण्याची धमकी देऊन दुष्कर्म करणाऱ्यावर त्या व्यक्तीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून वैजनाथ मल्लिकार्जुन स्वामी राहणार मल्लिकार्जुन नगर हत्तुरे वस्ती याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणी व वैजनाथ स्वामी हे एकमेकांना ओळखतात. 7 ऑक्टोबर 2024 रोजी वैजनाथ स्वामी याने पीडितेला एके ठिकाणी बोलावून घेतले, तिच्यासोबत फोटो काढले, ते समाज माध्यमांवर अपलोड करण्याची धमकी देत स्वामी याने पीडितेसोबत दुष्कर्म केले. त्यानंतर ही बाब कुणास सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीनंतर आता आरोपी वैजनाथ मल्लिकार्जुन स्वामी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.